तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. नेहमी प्रमाणे आज पुन्हा एकदा रेस्क्यू कॉल आहे. बाजूला घर आहे, इकडे पॉली हाऊस आहे आणि विषारी प्रजातीचा घोणस आहे म्हणतात ते. आता मी पाहिलं नाही, पण विषारी साप आहे, त्यामुळे आपण रेस्क्यू करायला आलोय.
खालच्या पायपात आहे ते.
काय म्हणले दादा?
पायपात गेला, इकडे नाही आला तो. मी लगेच इकडे थांबलो.
पायपात गेलाय का?
हा, पायपात गेलाय. आता कुठल्या पायपात?
पण
खाली शेवटचा पाईप आहे ना एक दोन, त्यात फिरला तो.
हा. बरं बरं, पाईप काढावं लागतील ना पण दादा.
बोलावले लेबर.
बोलावलंय ना?
हा, हे पहिले पत्रे काढू.
चालतंय ना.
हा.
बरं झालं तुम्ही लेबर बोलवले, नाही तर माझे हाल हाल केले असते.
नाही नाही, आता बोलावतो 4-5 जणांना.
<laughs>
अरे
हा.
एक ते खाली इकडे ते.
का इकडे इकडे का मध्ये
हा, दिसला का?
ती पाईप उचला मॅडम मॅडम मॅडम, ती वरला वरला नाही, तो नाही, तुझ्या खाल्ला.
हो का?
पाईपात नाही तो.
हा,
आले मी.
इकडं आला. ठीक. ते धरायचं साहित्य असतं ना तुमचा आकडा कसला.
वर वर जाऊ दे. टाका. हा, ह्याला उचलू का हळू?
जागच्या जागेवर उचला.
शिव ना.
हा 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 हा.
ए, तिकडे चालला, तिकडे चालला ते.
चालला चालला.
तो पाईप द्या दादा.
पाईप दे, पाईप देऊ.
हा बस.
जड असला बाबा बोलतो.
तो पाईप.
त्या पाईपात जाऊ द्या नाही ते. चला.
बॅग काढून घेऊ का? हा, बॅग काढायची काही?
ठीक आहे ना, कंटिन्यू असते. आज सकाळीच एका कॉलवर स्टिक तुटली माझी, त्यामुळे आज खोळंबा झाला.
हे.
आता उद्याची उद्या पुन्हा दुसरी नवीन बनवून घेते. दगड ओढत होते कॉलवर एका स्टिकचं, ते डायरेक्ट हुकच तुटलं माझ्या, त्यामुळे आज खोळंबा झाला माझा जरा. चला.
तुझ्या
तिला हात न लावता मी प्रयत्न करते त्या भिंतीच्या साईडला न्यायचा, कारण भिंतीच्या साईडला नेली म्हणजे बॅगेत लगेच पॅक होईल, तशी होणार नाही मला माहिती आहे. आणि विषारी साप आहे, वजन एवढं आहे ना, तिला पायपातून बाहेर आणतानाच माझा पूर्ण हात गळटला. वजन खूप असते या सापाला, इंग्लिशमध्ये रसल वायपर. ती पण बरोबर चालली त्या दिशेला, तिथंच बॅग सेट केली. मोकळ्यात जर मी बॅग सेट केली असती तर ती बॅगेमध्ये पटकन घुसलीच नसती. हात लावायला काही नाही, पकडेल, पण हा साप खूप विषारी आणि सेकंदामध्ये बाईट करणार आहे. स्टिक असती तर कदाचित उचलली असती, पण मला रिस्क नाही घ्यायची. बाय. हळूहळू चल, काही काही नाही. आता तुम्हाला वाटत असेल हा एवढा शांतपणे चाललाय, पण ज्यावेळेस त्याला खरंच भीती जाणवते त्यावेळेस खूप स्पीड धरतो तो आणि खूप क्विकली बाईट करतो. इकडे नाही, इकडे. हे पालापाचोळ्यात काय दिसणार आहे सांगा? त्याचा रंग आणि पालापाचोळा एकदम सेम, लोक अजगर समज. अरे वरती नाही रे, इकडे इकडे बॅग आहेत, बॅग आहेत, बॅग आहेत, वरती नाही.
त्रास दिलाय नाही ना.
चल इकडे बॅग आहेत, चला. खाल्लेलं नाही तर सापच तसं जाड आणि लोट असतो.
तेवढं जाड आहेच तेवढा.
इकडे या तोंड काढायला लागला बघा ते.
नाही नाही, तोंड नाही, त्याची शेपटी आहे. तोंड गेलं तिकडे पुढे एंडला. तुम्हाला स्टार्टिंगला कसा दिसला दादा?
हा अहो इथं मी आता दादांना भेटलो आणि चाललो ते इथं, इथून चालला तो, असा आला इथून इथं इकडे चालला.
स्टार्टिंगला कसा दिसला? हा इकडून तिकडे गेला, रोड क्रॉस केला.
त्याला मी अडवण्याचा खूप प्रयत्न केला पण ते काय निघालं तिकडं. मग दादाला म्हणलं फोन लावा.
हा,
तुमच्या आडाने हात धरले.
कसं काय तो माझ्या अंगावर यायला आणि आपल्याला काय डेअरिंग एवढी त्याच्याजवळ जायची.
मला वाटलं काय पाईप लावलं काय. अहो तो लयच मोठा आहे ना, त्यामुळे लोक फसतात याला अजगर आहे म्हणून.
मग कसला मोठा आहे ते. हा
साईज कसली आहे त्याची, झेपत नाही हाताला, काय बसते असं
2, 2.5, 3, 4 किलो असेल ते.
जड आहे, मोठा आहे.